नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचे अनेक प्रश्न असतील की आता डिसेंबरचा महिनासुद्धा संपत आलेला आहे, परंतु लाडक्या बहिणीचे जे 2100 रुपये आहेत ते अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये आलेले नाहीत. नक्की यामागचं कारण काय आहे, संपूर्ण व्हिडिओ आपण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल आणि तुम्ही अपडेट राहाल. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब करून टाका. चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, राज्यात आमचं सरकार आलं तरी लाडकी बहीण योजनेच्या रकमेत वाढ करून ती 2100 रुपये करू अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आलेली होती. आता या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. पहा, लक्ष द्या. पहा, महायुती सरकारनं ज्या कुटुंबातील महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी ladakibahinyojana सुरू केलेली आहे. महिलांना आर्थिक पातळीवर सक्षम करण्यासाठी ही योजना करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होत आहेत. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पनामध्ये या योजनेबाबत निर्णय घेण्यात आला होता. त्यानंतर जुलैपासून लाभार्थी महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात झाली. नोव्हेंबरचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत. मात्र त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या योजनेची गती मंदावली होती. मात्र आता पुन्हा एकदा या योजनेच्या अर्जाची छाननी सुरुवात झाली आहे. म्हणजे तुमचे जे अर्ज आहे त्याची पुन्हा पडताळणी सुरू झालेली आहे. कोणत्या महिला अपात्र होणार, पात्र असणार असे अनेक अपडेट यामध्ये समजणार आहेत. ज्या महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी आहेत अशा महिलांना पुन्हा अर्ज भरून देण्यास सांगण्यात आलेले आहे. म्हणजे ज्या अर्ज स्पष्टपणे दिसत नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाचं झालं सांगायचं तर अर्जाची पुन्हा छाननी चालू झालेली आहे, पुन्हा पडताळणी चालू आहे. यामध्ये जर काही प्रॉब्लेम असला तर महिलांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्याची संधी भेटणार आहे. ही एक महत्त्वाची बाब आहे. आणि त्यानंतर तुमचे फॉर्ममध्ये काही अजून अडचण असल्यास तर तुमचा फॉर्म म्हणजे तुमचे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास तर तुमचा फॉर्म कॅन्सल होऊन तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. अशा महत्त्वाच्या अपडेट आहेत. तर चला पुढे पाहूयात काय आहे नक्की. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये ladakibahinyojana हा एक प्रकारचा प्रमुख मुद्दा बनला होता. लाडकी बहीण योजनेवरून विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोप चाललेले होते, सुरू होते. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. राज्यात आमचं सरकार आलं तर आम्ही लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ असे देखील आवाहन केलेले होते.
व अशा घोषणा आपल्याला महायुतीकडून करण्यात आलेल्या होत्या. तर आम्ही लाडकी बहिणींना 3000 रुपये देऊ अशी देखील घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. म्हणजे आता तुमचे 2100 रुपये हे नक्की आहेत, काही काम म्हणजे काही तुम्हाला करायची गरज नाही आहे, तुम्हाला 2100 रुपये येणार, लाभ येणार, परंतु अर्जाची पुन्हा एकदा छाननी झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे येणार नाही, येणार आहेत. म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत तुम्हाला हे पैसे येऊन जातील. पहा पुढची महत्त्वाची बातमी. मात्र राज्यात पुन्हा पुन्हा एकदा महायुती सरकार आलं आहे, त्यामुळे महिलांना 2100 रुपये कधी मिळणार याबाबत सर्वांना उत्सुकता लागून राहिलेली आहे, एक अपेक्षा लागून राहिलेली आहे की आमचे पैसे जे आहेत ते कधी जमा होतील. डिसेंबरचे 2100 रुपये जे 1500वरून 2100 रुपये करण्यात आलेले आहे ते आम्हाला कधी भेटतील, अशा लाडक्या बहिणींच्या अनेक अपेक्षा आहेत. या संदर्भात एक मोठी बातमी समोर आलेली आहे, पहा. ती म्हणजे 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून द्यायचा याचा निर्णय कॅबिनेट बैठकीनंतर घेतला जाणार आहे, असं भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. अर्थसंकल्पनामध्ये बाबत चर्चा करून हा हप्ता नेमकी कसा द्यायचा हे ठरवलं जाईल असं यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान ते पुढे बोलताना असे म्हणाले की योजना सुरूच राहणार, मात्र 2.5 लाखांच्या वर उत्पन्न जर असेल तर अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये, हे देखील त्यांनी स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींना या व्हिडिओमधून काय मिळालं तर पहा, लाडक्या बहिणींना 2100 रुपये भेटणार व कोणत्या महिलेला भेटणार हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. 2100 रुपये कधी येणार अशी उत्सुकता लागलेली होती, तर 2100 रुपये कधी येणार हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की अर्थसंकल्पनामध्ये हा नेमका हप्ता कधी द्यायचा असं ठरवलं होतं, परंतु आता कॅबिनेट जी बैठक आहे ती बैठक पार पडल्यानंतर तुम्हाला जी तारीख दिली जाईल त्या तारखेला तुमचे 2100 रुपये भेटणार आहेत. तोपर्यंत 2100 रुपयाची अनाऊन्समेंट केली जाणार नाही आहे. तर पहा, ही सर्वात महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.